नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार माध्यमांशी बोलताना म्हणाले, ओबीसीचं नुकसान करून मराठा समाजाला आरक्षण देऊ नका. घाईघाईने कोणताही निर्णय घेता कामा नये. घाईघाईने घेतलेल्या निर्णयामुळे कोणत्याही समाजाचं नुकसान होऊ नये. मराठा समाजाला आरक्षण देताना टिकाऊ असलं पाहिजे, तर मराठा समाजाचं आरक्षण टिकलं पाहिजे. ओबीसीचं नुकसान होता कामा नये. इकडे ओबीसीचं नुकसान झालं नाही पाहिजे. सरकारने जातीय तेढ निर्माण करणारे धंदे बंद करावे. अयोध्या मंदिराबाबत बोलताना वडेट्टीवार म्हणालेत, अयोध्या राम मंदिराला चार शंकराचार्यांनी विरोध केला. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजप हा इव्हेंट करत आहे. अपुऱ्या मंदिरात प्राणप्रतिष्ठा कशी होऊ शकते? तर सनातन धर्माला हे लागू होतं का? राजकीय फायदा घेण्यासाठी भाजपचा डाव आहे, अशी टीका वडेट्टीवार यांनी यावेळी केली.
नाही, जरांगे पाटलांना जे जे डेट दिली, जो जो अल्टिमेटम दिला, जे त्यांना वेळ दिला, सरकार काय काय करतंय? सरकारने यापूर्वी 3 वेळा त्यांना तारखा दिल्या, पण घाईघाईमध्ये मात्र कुठलाही निर्णय होता कामा नये. घाईघाईने निर्णय होऊन कुठल्या समाजाचं नुकसानही करता कामा नये, ही सुद्धा आमची भूमिका आहे. आम्हाला असं वाटतं की मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसीच्या आरक्षणामध्ये कुठेही बाधा येणार नाही, याची काळजी सरकारने घेतलीच पाहिजे. त्याही पलीकडे जाऊन मराठा समाजाला हे आरक्षण देताना ते टिकाऊ असलं पाहिजे. निवडणुकीच्या वेळेस थातूर मातूर करून निवडणुका निपटवून मराठा समाजाला पुन्हा वाऱ्यावर सोडण्याचं काम होऊ नये. हे धंदे आता सरकारने बंद केले पाहिजेत. मागच्या वेळेस 2014 ते 19 मध्ये हेच केलं आणि ते सर्वोच्च न्यायालयात टिकलं नाही. आता हे सगळे जे काही आहे, निवडणुका डोळ्यापुढे ठेवून हा सगळा धंदा सरकार त्यांना वेळ देतोय, मागतो आहे आणि काहीतरी केल्याचं दाखवतो आहे. पण मला एवढीच सरकारना माझी सूचना आहे की तुम्हाला जे काही द्यायचं असेल ते टिकाऊ द्या, ते टिकलं पाहिजे. वारंवार पुन्हा मराठा समाजाचा विषय पुढे येता कामा नये आणि ओबीसीचं नुकसानही होता कामा नये, याची काळजी सरकारने घेतली पाहिजे. नाहीतर इकडे जर नुकसान झालं तर त्याचेही आम्ही सरकारला ओबीसीचं नुकसान करून मराठ्याला फायदा होईल, मराठ्याचं नुकसान करून ओबीसीला फायदा होईल, अशा प्रकारची कुठलीही भूमिका सरकारने घेऊ नये, एवढंच आमचं त्यांना सूचना आहे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.